पण कडक काढो इथनं मधींशी घे कडक से मॅच. ती त्या मॅचला किती उशीर थांबलो, पंधरा मिनिटं लागली तेव्हा.
आतिश पाटील आपण व्यासपीठाकडे चला. आतिश पाटील.
एवढी लांबशी नाही, नॉर्मल झूम ठेवायची मॅच आणि नाही बा अशी मिडल घ्यायचं. असं मिडल वरचा जास्त दाखवत असेल,
क्रीडांगण नंबर एक वर पुढील होणारा सामना
प्लेअर लांब दिसतात ना त्याचे.
धावीर स्पोर्ट्स रोहा नवतरुण कारावी. आपणास फायनल बॉल. मी थोडा वेळ आपली विश्रांती घेतोय. धन्यवाद. पुढील समालोचन सन्माननीय आतिश पाटील सर करतील. धन्यवाद.
धन्यवाद सर, धन्यवाद.
Hello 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 ground number एक वर चला.
उपस्थित मान्यवरांपैकी
धावीर स्पोर्ट्स रोहा विरुद्ध नवतरुण कारावी. चला त्वरा करा, शेवटची दोन मिनिटं. आपल्याला पुकार केलेला आहे धावीर स्पोर्ट्स रोहा नवतरुण कारावी. ग्राउंड नंबर एक ला ताबा घ्या.
उपस्थित मान्यवरांमध्ये ताडवले ताडवागले ग्रामपंचायतचे सरपंच नवीनजी शिर्के सर, आपण इथे जिथे कुठे प्रेक्षकांमध्ये उपस्थित असाल कृपया आपण समालोचन कक्षामध्ये यायचं आहे. व्यासपीठाकडे येण्याची कृपा करायची आहे. कृपया आपण आमच्या विनंतीस मान देऊन त्वरित व्यासपीठाकडे येण्याची कृपा करायची आहे. नवीनजी शिर्के सर.
धावीर स्पोर्ट्स रोहा वर्सेस नवतरुण कारावी दोन्ही संघाच्या संघनायकाने आपले संघ घेऊन ग्राउंड कडे चालायचं आहे.
तसेच तसेच उपस्थित मान्यवरांमध्ये शहापूर गावचे उद्योजक.
कल्पेश थले, माननीय श्री कल्पेश थले यांचं यथोचित सत्कार करतील अजिंक्य म्हात्रे. कृपया त्यांनी आपला सत्कार स्वीकारायचा आहे. सर्व प्रेक्षकांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे.
ग्राउंड नंबर एक वर चला. धावीर स्पोर्ट्स रोहा नवतरुण कारावी या ठिकाणी उपस्थित आहे. नवतरुण कारावी हा संघ इथे उपस्थित आहे. ग्राउंड नंबर एक वर त्याचा प्रतिस्पर्धी संघ धावीर स्पोर्ट्स रोहा. विना विलंब आपण ताबडतोब ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे.
चला
चला लाईनमॅन,
चला,
लाईनमॅन ग्राउंड नंबर एक वर लाईनमॅन चला.
ताडवागळे ग्रामपंचायतचे सरपंच माननीय श्री नवीनजी शिर्के सर यांचं आगमन व्यासपीठामध्ये होत आहे. कृपया आपण स्थानापन्न व्हायचं आहे. व तसेच शहापूर गावचे उद्योजक कल्पेश थले यांचे यथोचित सत्कार निवास म्हात्रे यांच्या शुभ हस्ते होत आहे. चला सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे.
दोन्ही संघ या ठिकाणी उपस्थित आहेत. ग्राउंड नंबर एक वर धावीर रोहा धावीर स्पोर्ट्स रोहा विरुद्ध नवतरुण कारावी दोन्ही संघ उपस्थित राहिलेले आहेत. लाईन लाईनमॅन गुणलेखक
चला, ग्राउंड नंबर एक आणि ग्राउंड नंबर दोनच्या मध्ये जी पब्लिक उभी आहे कृपया आपण सहकार्य करून. नितेशदा, नितेशदा तुझ्यावरती जिम्मेदारी देतो की पब्लिकला थोडा तू साईडला कर प्लीज, अन्यथा बसवताना खालती. नेहरू काका, नेहरू काका.
ग्राउंड एक दोन वर काही प्रेक्षक आहेत, कृपया आपण बाजूला व्हायचं आहे.
व तसेच इथे उपस्थित मान्यवर ताडवागळे ग्रामपंचायतचे सरपंच नवीनजी शिर्के सर यांचे यथोचित सत्कार आमच्या मंडळाचे अध्यक्ष निवास म्हात्रे यांच्या शुभ हस्ते होत आहे. तरी कृपया सर्वांनी त्यांच्या टाळ्यांच्या स्वागत त्यांचं स्वागत करायचं आहे.
सत्कार मूर्ती, आजचे जे सत्कार मूर्ती आहेत कृपया आपण व्यासपीठाकडे उपस्थित राहायचं आहे. माननीय श्री प्रशांत प्रफुल्ल पाटील, वरिष्ठ केंद्र अधिकारी मालाड अग्निशमक दल, माननीय
बादशाह मारलाय मारलाय बादशाह मारलाय मारलेला
फौजदार
यावरा मारला.
सेवा केंद्र आणि रोहा संघाला हा एक गुण मिळत आहे. दाखल चढाई रोहा संघाचा हा खेळाडू.
सहा नंबरचा जर्सी परिधान केलेला नवतरुण कारावी संघाचा हा खेळाडू रोहा संघाच्या प्रांगणामध्ये हलकेच हुलकावणी देण्याचा प्रयत्न असेल, मागे परततोय. अतिशय सुंदर गडी टिपण्याचा प्रयत्न आणि हा मात्र रोहा संघाला एक चांगलं यश मिळतोय. रोहा संघाच्या प्रांगणामध्ये नवतरुण कारावी संघाचा हा खेळाडू चार नंबर जर्सी परिधान केलेला मागे परततोय. खेळाडू चार नंबरचा दाखल चढाईवर तेरा नंबरचा खेळाडू नवतरुण कारावी संघाच्या प्रांगणामध्ये सखोल उंच असे लात भिरकावून मारण्याचा प्रयत्न असेल. अतिशय सुंदर अशी चढाई. यापुढे होणारा सामना नंबर दोन वर हनुमान बोरी विरुद्ध झुंजार क्रीडा मंडळ पोयनाड. ग्राउंड नंबर दोन वर होणारा सामना असेल हनुमान बोरी झुंजार क्रीडा मंडळ पोयनाड. दोन्ही संघाच्या संघ नायकांनी ग्राउंड नंबर दोन चा ताबा घ्यायचा आहे. ग्राउंड नंबर चालू सामना संपल्यानंतर ग्राउंड नंबर एक वर होणारा पुढील सामना असेल विघ्नहर्ता शहापूर विरुद्ध हनुमान गळप. ग्राउंड नंबर एक वर आणि ग्राउंड नंबर तीन वर पुढील होणारा सामना असेल ओम साई कोळवे विरुद्ध मांडवकर. ओम साई कोळवे विरुद्ध मांडवकर ग्राउंड नंबर तीन वर आणि ग्राउंड नंबर दोन वर हनुमान बोरी विरुद्ध झुंजार क्रीडा मंडळ पोयनाड. दोन्ही संघाच्या संघनायकांनी आपले संघ ताबडतोब मैदानामध्ये घेऊन यायचा आहे. विनायक दिवलांग आणि नवयुवक खडके यांच्यामध्ये झालेला सामना, या सामन्यामध्ये विनायक दिवलांग सहा गुणांनी विजयी झालेला आहे.
ए गेला गेला.
विनायक दिवलांग हा संघ सहा गुणांनी विजयी झालेला आहे. ग्राउंड नंबर दोन चा ताबा घ्यायचा आहे हनुमान बोरी विरुद्ध झुंजार क्रीडा मंडळ पोयनाड. विना विलंब ताबडतोब. या दोन्ही संघांनी सुद्धा आपली तयारी ठेवायची आहे. ग्राउंड नंबर दोन हनुमान बोरी विरुद्ध झुंजार क्रीडा मंडळ पोयनाड. ताबडतोब आपापले संघ घेऊन मैदानाकडे चला.
सामन्यांसाठी लाभलेले उदार देणगीदाते कुमार सोहम धनंजय म्हात्रे यांच्याकडून पाचशे एक रुपया.
मारलाय बादशाह. एक कॅच मॅच होईल.
कैलासवासी सुनंदा हरिश्चंद्र पाटील यांच्या स्मरणार्थ त्यांचा मुलगा श्री सुनील हरिश्चंद्र पाटील एक हजार एक रुपये. सौभाग्यवती शिवानी विश्वास म्हात्रे सरपंच ग्रुप ग्रामपंचायत वडखल यांच्याकडून दोन हजार पाचशे रुपये. श्री समीर गंगाराम पाटील रायंते चरी यांच्याकडून पाच हजार रुपये. कैलासवासी तारा काशीनाथ म्हात्रे यांच्या स्मरणार्थ त्यांचा नातू कुमार हर्ष अनिरुद्ध म्हात्रे यांच्याकडून पाचशे रुपये. कैलासवासी हरिश्चंद्र सखाराम म्हात्रे यांच्या स्मरणार्थ त्यांचा नातू कुमार निखिल देवीदास म्हात्रे यांच्याकडून पाचशे रुपये.
श्री सुहास गोकुलदास पाटील यांच्याकडून पाचशे एक रुपया. श्री करण संजय पाटील कस्टम पोलीस फॅक्टरी शहापूर यांच्याकडून एक हजार एक रुपया.
गेला गेला गेला.
श्रीमती.